नमस्कार मित्रांनो, <clears throat> मतदानाला अवघे दोन दिवस बाकी आहेत आणि अठ्ठेचाळीस अगोदर आचारसंहितेमुळे सगळ्यांचा प्रचार हा I think आज संध्याकाळी थांबेल किंवा आज रात्री थांबेल नियमाप्रमाणे. मी तुमचं मतपरिवर्तन करायला नक्कीच आलेलो नाही आहे. तुम्हाला ज्याला कोणाला मत द्यायचं त्यांनी जरूर द्या. माझी काही मतं आहेत ती फक्त मी इथे मांडतो आहे. बेसिकली मी डोंबिवलीमध्ये राहतो आणि डोंबिवलीसाठी म्हणजे ठाण्यासाठी तरी मला असं वाटतं महायुती, स्पेशली एकनाथ शिंदे हे सरकार नक्कीच फायदेशीर ठरलेलं आहे. कसं ते तुम्हाला सांगतो. गेले पंचवीस वर्ष जरी आपण म्हटलं इथे शिवसेनेची सत्ता होती किंवा भाजपची सत्ता होती किंवा एकत्रित महायुतीची सत्ता होती, जे काय असेल ते, पण दोन हजार चौदाच्या आधी यू पी एचं सरकार होतं, म्हणजे काँग्रेसचं सरकार होतं. त्या काळात तर काही फंडिंग कल्याण डोंबिवलीला येणं शक्यच नव्हतं. त्यानंतर मोदींची जी लाट आली त्यामध्ये दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तर अशी एक अशी अपेक्षा होती की त्या काळात तरी कल्याण डोंबिवलीमध्ये चांगलं फंडिंग येईल, इकडचे रस्ते असतील किंवा इतर काही सुविधा असतील, पायाभूत सुविधा आहेत, त्याच्यावर भर दिला जाईल. कारण तेव्हा रवींद्र चव्हाण हेही मंत्री होते, एकनाथ शिंदे हेही मंत्री होते. पण दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस <clears throat> यांनी आमचा प्रतीक्षाभंगच केला. दोन हजार एकोणीस नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं. कसं आलं ते सांगण्याची मी तुम्हाला वेगळी गरज नाही आहे. त्या अडीच वर्षाच्या काळात कोरोना होता, त्यानंतरही कल्याण डोंबिवलीकडे साफ दुर्लक्ष केलं गेलं. त्या काळातही काही फंडिंग कल्याण डोंबिवलीकडे आलं नाही. पण गेल्या अडीच वर्षाच्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आलेल्या सरकारच्या काळात जर तुम्ही पाहिलं तर कल्याण डोंबिवली किंवा स्पेशली ठाणा डिस्ट्रिक्टला भरपूर फंडिंग हे आलेलं आहे. कारण एकनाथ शिंदे हे ठाण्याचे रहिवासी आहेत. म्हणजे मला असं वाटतं की ठाण्यासाठी तरी शिंदे सरकार हे नक्कीच यशस्वी ठरलेलं आहे. जर तुम्ही पाहिलं ते बेसिकली डोंबिवली विधानसभा आणि कल्याण ग्रामीण विधानसभा या ठिकाणच्या कामाचा मी तुम्हाला आढावा देऊ शकतो. बाकीच्या ठिकाणची परिस्थिती तुम्ही तुमच्या मतदारसंघात पाहू शकता. <clears throat> डोंबिवलीमध्ये बरीचशी रस्त्याची कामं ही झालेली आहेत. फक्त एवढंच आहे की बरीचशी गल्ल्या ह्या सिमेंट कॉन्क्रीटीकरण झालेल्या आहेत. जे मुख्य रस्ते आहेत त्यांची कामं अजूनही बाकी आहेत. आणि माझ्या मते जर महायुतीचं सरकार पुढे असंच आलं तर तीही कामे लवकरच मार्गी लागतील अशी आशा अपेक्षा आपण ठेवूया. कल्याण ग्रामीणमध्ये तर बऱ्याच वर्षांनी I think मी सिमेंटचे रस्ते बघतोय. याआधी जर तुम्ही पाहिलं कल्याण ग्रामीणचा चेहरा, जी सत्तावीस गाव आहेत त्या सत्तावीस गावामध्ये कधीच विकास कामे झालेली दिसली नाहीत. पण सध्या कल्याण ग्रामीणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नाने म्हणा आणि एकनाथ शिंदे यांच्या कृपेने बराचसा फंडिंग इथे आलेला आहे. आणि त्यामुळे <clears throat> कल्याण ग्रामीणमध्ये तुम्ही एम I D सीमधली कामं बघा ना, जिथे एकशे दहा करोड खर्च करून सिमेंट कॉन्क्रीटीकरण केले आहे. त्याच्यासाठी मी स्पेशल व्हिडिओही डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर बनवलेला तो तुम्ही पाहू शकता. सो एम I D सीच्या जी कामं आहेत, गरडा सर्कल असेल किंवा गरडा सर्कलपासून शिळफाटा रोड जो जोडला गेला ते असेल, शिळफाटा रोडचं काम असेल, भले ते शिळफाटा रोडचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालं असेल, त्यासाठी सरकारी संस्था ह्या तेवढ्याच जबाबदार आहेत. पण शिळफाटा रोडची आधीची परिस्थिती पहा आणि आत्ताची परिस्थिती नक्कीच चांगली आहे. त्यानंतर जर तुम्ही पुढे संदपमध्ये जाल किंवा पुढे मानपाडा रोड बघाल, मानपाडा रोड ही सिमेंट कॉन्क्रीटीकरण झालेलं आहे. तिथे फक्त एक पार्किंगची समस्या आहे, कारण का तिथे पार्किंगमुळे तो रोड थोडा छोटा होतो आहे, म्हणजे एक लेनच होतो आहे, ॲक्च्युली तो दोन लेनचा रोड आहे. तर त्या पार्किंग समस्येवर जो कोणी नवीन आमदार येईल त्यांनी काम करणं महत्त्वाचं आहे. सो मानपाडा रोड ही सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेला दिसतो आहे. M I D C, Garda circle असेल, <clears throat> बाकी इतर बरेच ठिकाणी सत्तावीस गावात नांदिवली असेल, so Nandivali P N T कॉलनीतले roads तुम्ही बघा. नांदिवली मठाजवळ जो पाण्यात पाणी तुंबण्याचा इश्यू होता बरेच बरेच अनेक वर्ष, तोही शिवसेना किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून सोडवला गेलेला आहे. त्यावरही मी एक व्हिडिओ बनवला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. अगदी पुढे गजानन चौकापर्यंत तुम्ही जाल, गजानन चौकाच्या राईट साईडला किंवा लेफ्ट साईडला दोन्ही बाजूला रस्त्याची कामं चालू आहेत, म्हणजे अगदी भोपर गावापर्यंत आणि इकडे भोपरचा जो रस्ता जो आपला शनी मंदिर रोडला किंवा मानपाडा रोडला जोडतो तिथेही रस्त्याची कामं ही चालू आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की कल्याण ग्रामीणमध्ये जो विकास आत्तापर्यंत आपण पाहिला नाही, ॲटलिस्ट रस्त्याच्या बाबतीत तरी कामं झालेली आहेत. कल्याण ग्रामीणमध्ये आणखीन दुसरी एक महत्त्वाची समस्या जी आहे, पण ही जी कामं जी झाली ती नक्कीच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून झाली आहेत. बरीचशी कामं राजू पाटील यांनीही पाठपुरावा करून केलेली आहेत, तेही आपल्याला मान्य करावं लागेल. पण शेवटी कसं आहे, हे महायुतीचं सरकार होतं आणि महायुतीचं सरकार जिथे फंडिंग तिथेच देणार जिथे आपला उमेदवार असेल, आणि हे राजकारण आहे ते आपल्याला समजून घेतलं पाहिजे. उद्या जाऊन इथे जरी समजा मनसेचा उमेदवार आला तर हीच परिस्थिती राहणार आहे. महायुतीचं सरकार असेल तर राजू पाटील यांना स्ट्रगल हा फंडिंगसाठी करावाच लागणार आहे, किंवा महाविकास आघाडीचं सरकार जरी आलं तरी त्यासाठी त्यांना फंडिंगसाठी स्ट्रगल करावं लागणार आहे. तेव्हा माझं असं म्हणणं आहे की समजा आपण महायुतीचाच उमेदवार म्हणजे जे राजेश मोरे ह्यांनाच निवडून दिलं तर जसं आपण डबल इंजिन म्हणतो, म्हणजे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे हे त्यांच्याकडे मे बी पॉवर असेल किंवा महायुतीचं सरकार असेल, आणि कल्याण ग्रामीणमध्ये सुद्धा जर शिवसेनेचाच उमेदवार असेल तर हे सगळं फंडिंग यायला सहज सोपं होईल. आताही फंडिंग आलेलं आहे, मी असं म्हणत नाही की नाही आलेलं आहे, पण हे सहज सोपं होईल. आणि कुठेतरी सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे की राजू पाटीलने पाठपुरावा केला असेल बरोबर आहे, पण ही जी मेट्रोची कामं चालू आहेत कल्याण शिळफाटा रोडला किंवा बाकीची काही कामं चालू आहेत त्याच्यासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे हे प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये राजेश मोरे हे निवडणूक लढत आहेत. सो त्यांच्या पाठीशी जर कुठे आपण उभं राहू शकलो तर लोकांनी पाहावे.
तेव्हा कल्याण ग्रामीणमध्ये तुम्हाला ज्यांना कोणाला मतदान द्यायचं आहे त्यांना द्या. तुम्हाला असं वाटतं आहे की शिवसेना म्हणजे श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून बरीचशी कामं किंवा विकास झालेला आहे आणि पुढेही होईल, तर तुम्ही राजेश मोरे यांचं बटन दाबा. जर तुम्हाला वाटतं की नाही, राजू पाटीलच यापेक्षा जास्त विकास करून आणू शकतात, तर तुम्ही त्यांचं बटन दाबा. किंवा सुभाष गणू भोईर जे उबाठाचे आहेत त्यांचं जर तुम्हाला वाटत असेल की ह्यांच्यामुळे पुढे आपला विकास होईल, तर तुम्ही त्यांचंही बटन दाबा. पण एक लक्षात घ्या, महाविकास आघाडीचं सरकार आलं तरीही कल्याण डोंबिवलीला जेवढा फंड हा एकनाथ शिंदे यांनी आणलेला आहे किंवा दिलेला आहे तो नक्कीच मिळणार नाही. आपण मागील अनुभवावरनं बघितलं, दोन हजार चौदाच्या आधी तो आला नाही किंवा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंतही आला नाही. जो फंड आला आले आलेला आहे तो गेल्या अडीच वर्षात आलेला आहे आणि आपण बरीचशी विकास कामं मार्गी लागलेली बघतोय. <clears throat> फक्त कल्याण ग्रामीणमध्ये पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो त्यावर जरा तोडगा हा शिवसेनेने किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी काढला पाहिजे असं मला वाटतं. जी अमृत योजना आहे त्याचं काम खूपच बारगलेल्या परिस्थितीत चालू आहे, लोकांचे पाण्यासाठी खूप हाल होत आहेत. तो एक महत्त्वाचा प्रश्न जर शिवसेना मार्गी लावू शकली तर नक्कीच कल्याण ग्रामीणचा चेहरा मोहरा बदलेल आणि पुढे बदललेला आपल्याला दिसेल. तेव्हा योग्य तो मत कट मत कोणाला द्यायचं ते तुम्ही विचार करा आणि द्या. धन्यवाद.